कॉपी करायची नाही.
कॉपी करायची नाही असं आम्ही नाही तर YouTube म्हणतंय. पूर्वीचं YouTube अगदी सोपं होतं. 1000 सबस्क्रायबर असतील, 4000 तास वॉच टाईम असेल की डायरेक्ट पैसे यायचे. पण आता भानगड मोठी झाली आहे. जर तुम्ही रिमिक्स व्हिडिओ बनवत असाल, म्हणजे दुसऱ्याचे क्लिप्स घेऊन स्वतःच्या वाट्याचा अभिनय करत असाल, तर तुमचं मॉनिटायझेशन बंद होईल. रिॲक्शन व्हिडिओज, ज्यात लोक फक्त समोर बसून "ओ my God, वाह, अरे बापरे" असं करत असतात, त्यांचंही मॉनिटायझेशन आता बंद होणार आहे. आणि हो, 100% AI generated videos, ज्यामध्ये माणूस काय त्याची सावली पण नसते, फक्त मशीननं लिहिलंय, बोललंय, एडिट केलंय, अशा चॅनलचं पण मॉनिटायझेशन आता बंद होणार. जे इंस्टाग्राम, टिकटॉकवरचे व्हिडिओज एकत्र करून एक नवा व्हिडिओ बनवतात, YouTube त्यांना म्हणतंय आधी ओरिजिनल व्हिडिओ बनव, मग पैसे पाठवतो. या सगळ्यांचं कारण खरंच भारी आहे, कारण यूट्यूबला ओरिजिनल कॉन्टेंट क्रिएटर्सना सपोर्ट करायचं आहे. तर तुमच्या ओळखीत एखादा क्रिएटर असेल ज्याला वाटतं AI वापरू, व्ह्यूज घेऊ, पैसे कमावू, तर त्याला हा व्हिडिओ नक्की पाठवा, नाहीतर पुढचं नोटिफिकेशन येईल, "Your channel is no longer eligible for monetization. Good luck."